नमस्कार मित्रांनो, राम राम पाव्हणं या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण विदर्भामध्ये गोंदिया जिल्ह्यातील कुऱ्हाडी या गावामध्ये आलेलो आहोत आणि इथे खास यासाठी आलेलो आहोत की आपण महिलांचं कष्ट कष्ट बघण्यासाठी आलेलो आहोत. माझ्यासोबत आहेत छाया लांजीवार. या ताईंनी खूप छान पद्धतीने सेंद्रिय शेती फुलवलेली आहे आणि अतिशय कष्टातून ही शेती फुलवलेली आहे. तसं पाहिलं तर शेतकरी महिला म्हणलं तर तारेवरची कसरतच असते, घरचं काम आणि शेती. या भागातील काही महिला मुलींच्या काही अडचणी आहेत किंवा ही गटशेती करताना त्यांना काय काय अडचणींना सामोरे जावं लागलं, तर त्यासाठी त्यांनी काय काय प्रयत्न केले ते आपण.
माझे नाव छाया विजय लांजेवार, मुक्काम पोस्ट कुऱ्हाडी, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया. आणि मी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत गाव पातळीवर कृषी सखीचे काम करीत आहे. माझे जीवन म्हणजे मी एक साधारण गृहस्थनी होती, महिला. आणि मी महिला होती आणि मला बँकेचे व्यवहार, गटाचे व्यवहार वगैरे मला काही समजत नव्हते. पण मी 2005पासून मी जेव्हा समूह तयार झाले माझ्या गावात आणि त्या समूहामध्ये मी बचत गटाची सचिव झाली आणि तेव्हापासून मला कळायला लागलं की बचत गट हे काय आहे आणि बचत गटामध्ये मी बँकेचे व्यवहार करणे सुरुवात केली. त्याच्यानंतर मला समूहामध्ये आल्याच्यानंतर मी कृषी सखी या पदावर राहिली. 5 वर्ष निदान मी समूहात राहिली. समूहाच्या नंतर मला कृषी सखी म्हणून निवड झाली गावात आणि मी कृषी सखीचे काम केली. आणि कृषी सखीचे काम करीत असताना माझ्याकडे जो भार होता तो सेंद्रिय शेती, लोकांना मार्गदर्शन कोणत्या प्रकारे करायचे आहे, सेंद्रिय शेती कशी करायची आहे आणि ही रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेतीमध्ये फरक काय आहे याच्याबद्दल माहिती माझे प्रशिक्षण झाले. कृषी सहाय्यक अधिकारी, मंडळ अधिकारी यांच्याकडून मला प्रशिक्षण मार्गदर्शन मिळाले आणि मी त्या प्रशिक्षणामध्ये शिकून घेतलो. आणि शिकल्याच्या नंतर मी गावात येऊन गावातील महिलांना मार्गदर्शन, शेतकऱ्यांना मार्गदर्शन, समूहाच्या बैठकीत, ग्रामसंघाच्या बैठकीमध्ये येऊन मी त्यांना मार्गदर्शन करू लागली. आणि आजचा मी सर्व शेती ती म्हणजे सेंद्रिय पद्धतीने करीत आहे.
समूह तयार केली, सेंद्रिय गट तयार केले आणि सेंद्रिय गटातल्या महिलासुद्धा हा आत्मा विभागाशी जोडलेली आहे गट. आणि ते गटात आणि माझ्या समूहातील गट, सेंद्रिय गटातील महिला सेंद्रिय करीत आहेत.
सुरुवातीला हे काम सुरू करताना तुम्हाला कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागलं? म्हणजे एक महिला शेती करत असतात, त्यांना घरही सांभाळायचं असतं आणि शेती पण, तर तुम्हाला कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागलं म्हणजे गटशेती करताना, महिलांना गोळा करताना?
हां, महिलांना गोळा करताना, गट तयार करताना मला खूप अडचणी आल्या. महिलांना आपण सांगत होतो, शेतकऱ्यांना सांगत होतो, पण काही महिला ऐकत नव्हत्या. कारण की आजकाल शेती ही रासायनिक शेती ही करणे त्यांना सोपी आवडत होती. सोपी, जसे आपण सेंद्रिय शेती म्हटलं तर सेंद्रिय शेती करायला आपल्याला आपला श्रम करून वेगवेगळ्या औषधी तयार करून औषधीपासून आपण सेंद्रिय शेती तयार करतो. पण ते जर आपण महिलांना सांगत होतो, शेतकऱ्यांना सांगत होतो वारंवार, ते करत नव्हते. त्यांना कळतच नव्हते की सेंद्रिय शेती ही कशी. पण जेव्हा आमचे आजोबा पणजोबा होते, ते म्हणत होते की आधी आपण अशी शेती करत होतो, सेंद्रिय शेती, कसल्याही प्रकारची हे ऑर्गेनिक औषधी नव्हती, रासायनिक औषधी नव्हती आणि आम्ही ऑर्गॅनिक शेती करत होतो. पण आता सगळे हे शिक्षणामुळे आणि मजुराच्या कमतरतेमुळे कोणी हे करायला, शेती करायला तयारच नाही. आता हळूहळू सगळेच ऑर्गॅनिक शेतीकडे वळायला सुरुवात केली.
तुमच्या शेतात काय काय प्रयोग केले तुम्ही?
मी माझ्या शेतामध्ये आधी मातीचा नमुना घेतली. मातीचा नमुना घेऊन ती माती टेस्ट केली. त्याच्यात कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता आहे हे जाणून घेतले. त्यानुसार मी ते खतं आणि औषधीचा वापर करते आणि मी स्वतः दशपर्णी, जीवामृत, बीजामृत हे तयार करून मी शेती करते.